नमस्ते मित्रांनो, welcome at Snehdeep अकॅडमीमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत इंग्लिश ग्रामरमधले confusing words, गोंधळात टाकणारे शब्द. Confusing words are important to learn because they help you avoid misunderstanding, improve your writing and communicate effectively. Confusing words आपल्याला गैरसमज टाळण्यास, लेखन सुधारण्यास, प्रभावीपणे संवाद साधण्यास मदत करतात. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल व बेल आयकॉनवर क्लिक कराल. चला तर आपण पाहूया. फर्स्ट, अटेन. अटेन म्हणजेच प्राप्त करणे. For example, he has attained the highest grade in his science exam. त्याने त्याच्या विज्ञान परीक्षेत सर्वोच्च श्रेणी किंवा अंक प्राप्त केले. Similar word to attain, obtain. Obtain म्हणजेच मिळवणे. For example, first editions of these books are now almost impossible to obtain. या पुस्तकांच्या पहिल्या आवृत्त्या मिळणे आता जवळजवळ अशक्य आहे. नेक्स्ट, फेअर. फेअर म्हणजेच स्वच्छ, यात्रा, चांगली, प्रामाणिक, सुंदर. For example, Mumbai is a fair place. Mumbai ही स्वच्छ जागा किंवा चांगली जागा आहे. Similar word to fare, fare. Fare म्हणजेच प्रवासाचे भाडे, पुरविलेले अन्न. For example, I paid his bus fare. मी त्याचे बसचे भाडे भरले. नेक्स्ट, मेल. मेल म्हणजेच टपाल, पत्र, टपाल पाठविणे, टपाल पद्धती. ईमेल, आंतरजालाचा वापर करून संगणकाच्या मदतीने पत्र पाठवणे. इलेक्ट्रॉनिक मेल, इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमाच्या साहाय्याने संदेश पाठवण्याचे तंत्रज्ञान आहे. मेल. मेल पुरुष किंवा मुलगा, प्राण्यातील नर, माणूस, सज्जन. For example, all male are strong. सर्व पुरुष बलवान आहेत. नेक्स्ट, लूस. लूस म्हणजेच सैल, मुक्त, बंधनरहित, मोकळे, सुटे. For example, the dog was wandering loose in the streets. कुत्रा रस्त्यावर मोकळा फिरत होता. लॉस. लॉस म्हणजे गमावणे, मुकणे, आचवणे, हरवणे, एखाद्यापासून दूर जाणे, निघून जाणे, संयम सुटणे, कमी होणे. For example, you lost my expensive watch. तू माझे महागडे घड्याळ हरवले. Next, loan.
स्वतःकडे पैसे किंवा आर्थिक स्रोत नसल्यामुळे दुसऱ्याकडून उधार घेतलेले पैसे तात्पुरते काही उधारीने घेण्याची किंवा देण्याची कृती. For example, he got a home loan from a bank. त्याला बँकेकडून गृहकर्ज मिळाले. लोन म्हणजेच एकटा किंवा एकाकी. For example, a lone boy sit in the park. एकटा मुलगा उद्यानात बसला आहे. नेक्स्ट, कीन. कीन म्हणजेच तीक्ष्ण, धारदार, झोंबणारा वारा, उत्सुक, खूप रस असणे. Having a sharp cutting edge or point. Kin. Kin म्हणजेच नातलग, गोतावळा, नात्याची माणसे, कुटुंबीय. For example, group of people related by blood or marriage. Explanation, रक्त किंवा विवाहाशी संबंधित लोकांचा समूह. नेक्स्ट, ग्रीन म्हणजेच हिरवा, अपक्व, कच्चा कुरण. For example, green can symbolize concept like growth, freshness and harmony. हिरवा रंग वाढ आणि सुसंवाद दर्शवतो. ग्रिन. ग्रिन म्हणजेच हसणे, दात काढून हसणे, दात विचकून मत व्यक्त करणे. Example, she came out of his office with a big grin on her face. ती तिच्या ऑफिसमधून बाहेर निघताना तिच्या चेहऱ्यावर मोठे हास्य होते. नेक्स्ट, होल. होल म्हणजेच छिद्र, भोक, भगदाड, काच, बीड, खळगा, दात, पोकळी. For example, the thief dug a deep hole for a treasure. चोराने खजिना शोधण्यासाठी मोठे खड्डे खोदले. होल म्हणजेच संपूर्ण, समग्र, सर्वच्या सर्व, पूर्णपणे न विभागलेले. For example, the whole place was remodelled. संपूर्ण ठिकाण पुन्हा तयार केले गेले आहे. नेक्स्ट, हीट. तडाखा, हाणणे, टोला मारणे, बिनचूक टोला लागणे, आपटणे, धडकणे, आपटणे, मार खाणे. For example, the stone hit him in the face. दगड त्याच्या चेहऱ्यावर लागला. हीट. हीट म्हणजेच उष्णता, तापविणे, उकाडा, आच, भावनांची तीव्र सामन्यातील एक खेळ. For example, the sun's heat melted the snow. सूर्याच्या उष्णताने बर्फ विरघळून गेला. नेक्स्ट, प्लेट. प्लेट म्हणजेच थाळी, पत्रा. For example, give me few kaju katli in the plate. मला ताटात काही काजू कतली द्या.
प्लेट. प्लेट म्हणजेच वेणी, वेणी घालणे ही क्रिया आहे. For example, the plait of braided encircling the crown look beautiful. मुकुटाला घेरलेली वेणीची पट्टी सुंदर दिसत आहे. नेक्स्ट, पिक. पिक म्हणजेच उचलणे, निवडणे, तोडणे. For example, pick any chocolate from the jar. जारमधून कोणतेही चॉकलेट घ्या. पीक. पीक म्हणजे शिखर. For example, Mount Everest is highest peak in the world. Mount Everest हे जगातील सर्वोच्च शिखर आहे. नेक्स्ट, कम्प्लिमेंट, पूरक. For example, strawberries and cream complement each other perfectly. Strawberry आणि क्रीम एकमेकांना उत्तम प्रकारे पूरक आहेत. कम्प्लिमेंट, प्रशंसा. For example, she complimented my outfit. तिने माझ्या पोशाखाची प्रशंसा किंवा तारीफ केली. नेक्स्ट, प्रिन्सिपल म्हणजेच मुख्याध्यापक. Example, after 20 years of being a teacher, Sanjay became the principal of school. 20 वर्षे शिक्षक राहिल्यानंतर संजय विद्यालयाचा मुख्याध्यापक बनला. प्रिन्सिपल. प्रिन्सिपल म्हणजेच तत्व, सामान्य नियम. A rule for good behavior based on what a person believes is right. Explanation: चांगल्या वर्तनासाठी एक नियम एखाद्या व्यक्तीला काय बरोबर आहे यावर आधारित. नेक्स्ट, इल्युजन, भ्रम, मोहजाल. For example, I was under the illusion that trains run frequently on weekends. वीकेंडला train वारंवार धावतात या भ्रमात मी होतो. अल्युजन, संकेत. For example, her poetry is full of obscure literary allusion. म्हणजेच तिची कविता अस्पष्ट आशयाने भरलेली आहे. नेक्स्ट, एट. एट म्हणजेच 8. For example, we moved to America when I was 8. मी 8 वर्षाच्या असताना आम्ही अमेरिकाला गेलो. एट. एट म्हणजेच खाल्ले. For example, I ate breakfast early today. मी आज लवकर नाश्ता केला. नेक्स्ट, पीस, शांतता, शांती. For example, I need peace and quiet to study. मला अभ्यासासाठी शांतता हवी आहे. पीस. पीस म्हणजेच तुकडा. For example, I need some few pieces of cloth for making skirts. मला स्कर्ट बनविण्यासाठी कापडाचे काही तुकडे हवे.
Thanks for watching. Video आवडल्यास शेअर करा व सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण पुन्हा भेटू.